तर राजन पाटलांची दहशत आहे, राजन पाटलाचं आहे, तर त्या लोकांनी अनेक काळ मालकांसोबत काम केलं. सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आहे. मालक कोणावरती अन्याय आणि दहशती भाषा करत नाहीत. एवढा आनंदी आहे मी की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आज सु सुवर्ण दिवसामध्ये कार्यकर्त्याला न्याय दिला.
त्यांचं तुमच्या समोर आव्हान आहे, कशा पद्धतीने बघता या निवडणुकीच्या आव्हानाला?
मी भारतीय जनता पार्टीमध्ये वर्ष सहा महिने सत्तेसाठी आलेलो मुळीच नाहीये.
त्यांच्या काय तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, शिवाय तुम्ही मतदारांना काय साथ घालताय?
मतं मागत असताना भविष्याचा विचार करून जनता मत टाकते. जनता आज एक दिवसाचा विचार नाही करत. पक्ष इतर पक्ष कोणत्याही नेत्याची इथं काही चालणार नाही. भारतीय जनता पार्टी झेडपी आणि पंचायत समिती दोन्ही निवडून येणार. अशा नेतृत्वाची देखील गरज आहे तालुक्याला. जर नेता व्यवस्थित नसेल तर निधी कसा आणणार?
नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी सध्या कामती या पंचायत समितीच्या गटात आहे आणि सध्या या ठिकाणी अ, निवडणुकीची तयारी जी आहे ती अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ती अगदी शिगेला पोहोचलेली आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भाजपा असेल विरुद्ध भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असेल किंवा अ, ज्या या ठिकाणी जी भाजपमधूनच अ, बंडखोरी झालेली आहे असे अपक्ष उमेदवार असतील, यामध्ये मोठी रस्सीखेच आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपचे जे अधिकृत उमेदवार आहेत komal awatade यांचेच पती अ, अं- ankush awatade आपल्या सोबत आहेत. आपलं स्वागत आहे BakharLive मध्ये. एकंदरीत निवडणूक जी आहे ती अ, निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली आहे. कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, कसा नागरिकांचा प्रतिसाद मिळतो?
खरं तर मी भारतीय जनता पार्टीचा दोन हजार दहा पासूनचा कार्यकर्ता आहे. आज एवढा आनंदी आहे मी की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आज सु सुवर्ण दिवसामध्ये कार्यकर्त्याला न्याय दिला. खरं तर एवढ्या अडथळे एवढ्या अडचणी असतात राजकारणात, पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून पार्टीचं नेतृत्व माझ्या मागे ठाम उभं राहिलं. आणि सोलापूर जिल्ह्याचे नेते पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आहे, माजी आमदार राजनजी पाटील साहेब, माजी आमदार यशवंत माने साहेब, जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण साहेब, बाळाराजे पाटील साहेब, अजिंक्य राणा पाटील साहेब या सर्व नेतृत्वाने माझ्यावर विश्वास टाकून कामती पंचायत समिती गणामधून मला उमेदवारी दिली. खरं तर मी छोटा कार्यकर्ता, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष आहे, परंतु जयकुमार गोरे साहेबांनी मागच्या जिल्हा नियोजन समितीमधून मागील दोन महिन्यापूर्वी मला विरवडे गावाला दोन कोटी रुपये निधी दिलाय. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना कार्यकर्त्याच्या मागं पार्टी उभा राहणार हा पक्ष आहे. तर या पक्षामध्ये मला उमेदवारी दिली आहे. मी नक्कीच विजयाचा गुलाल उधळणार एवढा आत्मविश्वास आहे आणि भारतीय जनता पार्टी ठामपणे माझ्या मागे उभा आहे.
नक्कीच. अ, खरं तर आता निवडणुकीला सामोरे जात आहे, तुमच्या समोर मोठे आव्हानं देखील असणार आहेत. एकतर राष्ट्रवादीचं आव्हान असणार आहे, शिवाय या ठिकाणी जी तुमच्याच अ, पक्षातून खरं तर बंडखोरी झालेली आहेत, अपक्ष उमेदवार आहेत शेळके म्हणून, त्यांचं तुमच्या समोर आव्हान आहे. कशा पद्धतीने बघता या निवडणुकीच्या आव्हानाला?
भारतीय जनता पार्टीने सोलापूर महानगरपालिकेमध्ये सत्याऐंशी नगरसेवक निवडून आणले. त्या ठिकाणी अपक्ष लोक उभे राहिले, पण जनतेने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारालाच बटन दाबून एवढ्या बहुमताने निवडून दिले की पुढील नगरपालिका महापालिकेला कुणी अपक्ष उभा राहणार नाही, पार्टीचा बंडखोर, असं त्या ठिकाणी विजय दिलं. ते जनतेनं भारतीय जनता पार्टीला मत टाकलं ठरवलेलं आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीचा जुना आणि निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मी भारतीय जनता पार्टीमध्ये वर्ष सहा महिने सत्तेसाठी आलेलो मुळीच नाहीये. मी भारतीय जनता पार्टीत माझा जन्म आहे, आज भारतीय जनता पार्टीत मी आहे. या भागातील प्रत्येक गावातील माणसाला माहिती आहे की मी भारतीय जनता पार्टीचा जुना निष्ठावंत आणि तडू तरुण तडफदार काम करतोय म्हणून माझा परिचित या भागामध्ये आहे.
पण मात्र आता लोकांमध्ये तुम्ही खरं तर फिरताय, लोकांमध्ये जाताय, मतं मागताय, आश्वासनं त्यांना देताय, काय म्हणतायत लोक, त्यांच्या काय तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, शिवाय तुम्ही मतदारांना काय साथ घालताय?
तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे काही लोक पक्षात आहेत, काही लोक अपक्षात उभे आहेत. भारतीय जनता पार्टी नेतृत्व माझ्यासोबत आहे. नेते उद्या निधी देतील, मदत करतील. ते लोक जे मत मागतायत ते कुठले विश्वासावर मागतायत ना. शेवटी भारतीय जनता पार्टीचा नेता, पालकमंत्री, आमदार, माजी आमदार माझ्यासोबत आहेत. ते लोक सांगतात की ankush awatade मागे आम्ही ठाम उभं राहू. उद्याच्याला निवडून आल्यानंतर ही लोक निधी आणणार कुठून? मतं मागत असताना भविष्याचा विचार करून जनता मत टाकते. जनता आज एक दिवसाचा विचार नाही करत, जनता पाच वर्षाचा विचार करते. आणि भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता असून पाच वर्षे या भागात लोकांना वेळ दिलाय. महापूर आला, पूर आला, त्यावेळेला मी गेलोय. भारतीय जनता पार्टी किट आलेली मी वाटप केलेले आहेत. प्रत्येक गावातली लोकांशी संपर्क आहे माझा. आणि भारतीय जनता पार्टी ही माझ्या मागं खूप मोठी ताकद आहे. जनता ज्यावेळी विचार करते की आपण मत कुणाला टाकायचं, त्यावेळी जनता पाच वर्षाचा विचार करून मत टाकते. भारतीय जनता पार्टीने जर मला दोन कोटी रुपये निधी निवडणुकीच्या आधी दिला असेल, या भागाला सांगितलंय की अंकुशला तुम्ही निवडून द्या, मी दहा कोटी रुपये निधी देतो असं पालकमंत्री आश्वासन केलंय. जिल्हाध्यक्ष समक्ष झालेलं आहे. त्यामुळे पार्टी माझ्या मागं आहे, जनता माझ्या मागं आहे. अपक्ष इतर पक्ष कोणत्याही नेत्याची इथं काही चालणार नाही. भारतीय जनता पार्टी झेडपी आणि पंचायत समिती दोन्ही निवडून येणार.
पंचायती स- अ, पंचायत समितीच्या माध्यमातून आपण लोकांच्या कोणत्या प्रश्नांकडे सर्वाधिक जास्त लक्ष देणार आहात?
आता मूळतः हा जो भाग आहे तो भाग सिनाई नदीकाठचा आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला बोललो विरवडे, शिरापूर, पिरटाकळी, शिंगोली, तरडगाव हा पंचायत समितीतील पन्नास टक्के भाग हा नदीकाठी आहे. तर तिथं महापूर आलाय, तिथं रस्ते खराब झालेत, लाईट खराब झालेत, शैक्षणिक संस्थेचं अडचण झालेली आहे, शेतकरीची अडचण आहे. प्राधान्यानं जी काय खालची खरंच आज गरज असते की खालच्या शेतकऱ्याला पंचायत समितीच्या माध्यमातून आणि काय देता येतं. आणि जिल्हा नियोजन समिती तीस चोपन्न, पन्नास चोपन्न, जनसुविधा, नागरिक सुविधा, आणखीन जे काय अंगणवाडी असेल, शाळा दुरुस्ती असेल, जे काही निधी विशेष बारा चौदा हेड आहेत ते सगळे हेड मला माहिती आहेत. त्या सर्व हेडच्या माध्यमातून या भागात प्रत्येक हेडचा निधी आणणार.
अर्थात म्हणजे तुम्हाला सर्वच प्रश्नांची इथल्या जाण आहे. हो. अ, आता एकंदरीत अ, खरं तर आता तुमच्या सोबत, तुमच्या सपोर्टमध्ये जे अ, राजन पाटील आहेत, खरं तर त्यांच्याविषयी जे अनेक अ, महिन्यांपासून जे काय आता सुरू आहे, मध्ये महानगर नगरपालिकेची निवडणूक झाली, अ, ते ज्या पद्धतीने दहशतीचं वातावरण संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये पसरवतायत, अशा पद्धतीचे त्यांच्यावरती आरोप होतोय आणि भाजप देखील आता त्यांना स्वतः म्हणजे भाजपने देखील त्यांना अ, आपल्यामध्ये घेतलंय. तर एकंदरीत दहशतीचं वातावरण भाजप आणि अन- अ, राजन पाटील यांच्यामुळे या ठिकाणी निर्माण झालंय असं विरोधक आरोप करतायत.
तुम्हीच म्हणताय की आमच्यातली काही लोक विरुद्ध बंडखोरी केली आहे आणि ते बंडखोर लोक जर असं म्हणत असतील जनतेमध्ये जाऊन तर राजन पाटलांची दहशत आहे, राजन पाटलाचं आहे, तर त्या लोकांनी अनेक काळ मालकांसोबत काम केलंय. भारतीय जनता पार्टीवर मध्ये आले मालक म्हणून नाही, आम्ही दोन महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी मालकाच्या सहवासात आलो. रा राजकारणात काम करत असताना जसं आज कैलासवासी अजितदादा पवार यांचं निधन झालं परवा, त्यांची एक पकड होती राज्याच्या राजकारणात काम, तसं आज राजन मालकांची पकड आहे तालुक्यात काम करताना सर्वसामान्य माझ्यासारख्या नवख्या कार्यकर्त्याला त्यांनी संधी दिली. जर त्यांच्या मनात संधी नसतं त्यांनी दिली नसती.
मालकांचा स्वभाव हा सर्वसमाविष्ट आहे, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आहे. मालक कोणावरती अन्याय आणि दहशती भाषा करत नाहीत. तुम्ही कधी त्या अनगर भागामध्ये जावा, आमच्या भागात जा, मालक आल्यानंतर अनेक लोक त्यांना भेटायला स्वतः उत्स्फूर्तने पुढून भेटायला जातात. हा मालकांचा प्रेम आपुलकी आहे. राजकारण काम करत असताना ज्या एका नेत्याचा पकड असेल तर ती दहशत म्हणता येत नाही. जर राजन मालकांचं विकास पुरुष म्हणून आज पाहिलं जातं, यशवंत त्या माने साहेबांनी तीन हजार कोटी निधी ह्या मतदारसंघात आणलेला आहे, अनेक विकास कामं केलेले आहेत. आज राजकारण करत असताना अशा नेतृत्वाची देखील गरज आहे तालुक्याला. जर नेता व्यवस्थित नसेल तर निधी कसा आणणार तुम्ही? त्यामुळे सर्व समाविष्ट नेतृत्व आहे राजन मालकांचं. या चुकीच्या विरोधकांच्या बावड्या आहेत, याच्यातून काही होणार नाही. जनतेने ठाम ठरलेलं आहे, जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हणूनच जनता ठाम मागे उभा राहील.
नक्कीच. अ, खरं तर या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचा दौरा या ठिकाणी ठरलेला होता. मात्र जी काही दुर्दैवी घटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, म्हणजे अजित पवार यांच्या माध्यमातून घडली, त्यामुळे खरं तर अनेक सभा रद्द झालेल्या आहेत. आता निवडणुकीला सामोरे जात आहे, अडचणी मोठ्या आहेत, कशा पद्धतीने बघताय सगळे?
भारतीय जनता पार्टी कोणत्याही उमेदवाराला एक दिवसामध्ये उमेदवार देत नाही. त्याचा सर्वे असतो, पार्टी त्याचं कॅरेक्टर बघते, पार्टी सर्वे बघते, सामाजिक काम बघते. पार्टी जो जनतेत आहे त्यालाच उमेदवारी देते. भारतीय जनता पार्टी आला कोण तर आहे, वशीला ह्याला त्याला नाही उभा करत. पार्टी काय करतो, त्याचं जन्मत काय आहे का त्याचं. आमच्या विरोधी बुद्रुक गावाने एकमुखाने ठरवलं की ankush awatade आपल्या गावातून बहुमताने मतं द्यायची. राजकारण काम करत असताना अनेक वेळेला असं प्रसंग येतात की अनेक लोकांना नको वाटतो, परंतु मी तुम्हाला सांगितले जिल्हा परिषदेचे पंधरा वीस हेड आहेत, ते हेडमधून मी माझ्या गावाला निधी आणलाय. शंभर टक्के गाव जनता विकास माझ्या मागं आहे, भारतीय जनता पार्टी माझ्या मागं आहे, पालकमंत्री माझ्या मागं आहे, जयकुमार गोरे साहेब, माझे आमदार राजनजी पाटील साहेब आमच्यासोबत आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात आम्ही लढतोय. भारतीय जनता पार्टी सहा झेडपी सदस्य, आठ बारा पंचायत समिती, अठरा जागा आम्ही लढतोय. मालकांबद्दलचं जर कोण असं वक्तव्य करत असेल तर येणारा काळ त्याला उत्तर देईल. भारतीय जनता पार्टी मालकाच्या मागे ठाम आहे, भारतीय जनता पार्टी माझ्या मागे ठाम आहे.
अ, खरं तर जाता एक शेवटचा प्रश्न, जे मुख्य उमेदवार आहेत अर्थात तुमच्या पत्नी अ, komal awatade यांच्या बाबतीत काय सांगाल? त्या नेमक्या कशा आहेत किंवा त्यांचे एज्युकेशन किंवा त्यांचं जे काही सामाजिक आणि राजकीय जो अ, प्रवास इथून पुढे सुरू झालेला आहे तो त्याची पार्श्वभूमी आहे नाहीये, त्यांना लोकांच्या प्रश्नांची जाण आहे, त्यांचं एज्युकेशन काय आहे, या सगळ्या संदर्भात?
तसं तर पाहायला गेलं तर आपली संस्कृती अशी आहे की कोणत्याही घरातली महिला आणि पुरुष दोघं मिळून संसार चालवत असतात. माझी पत्नी सदस्य झाली म्हणजे पत्नीसोबत मी आहे. राजकीय माझा काय दहा पंधरा वर्षाचा अनुभव आहे. पत्नी आमची सिनाई महिला बचत गट काढलेला, त्याचा अध्यक्ष आहे, त्याचा जनसंपर्क आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तिचा ज्या वेळेला माणूस एखाद्या क्षेत्रात पडतो त्यावेळेला अधिक पोहतो. परंतु मी स्वतः ह्या प्रक्रियेत असल्यामुळे जो माणूस या राजकीय प्रवासात आम्ही गेल्यानंतर घरी दैनंदिन चर्चा होत असते, त्यामुळे राजकीय अनुभव त्यांना थोडा आहे.
तर आपल्यासोबत अ, ankush awatade होते, जे की भारतीय जनता पक्षाचे या kamati अ, पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार आहेत. Vishwjeet भालेराव, BakharLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.